The Daily Update News.
उमरखेड शहरात दहशत निर्माण करणाऱ्या इसमांना एक वर्षाकरिता चार जिल्ह्यांच्या स्थळसीमेतून तडीपार. पोलीस स्टेशन उमरखेड हद्दीत जाब देणारे इसम नामे एक शेख गौस शेख करीम, वय एकवीस वर्ष, राहणार नागापूर, रुपाळा, उमरखेड, जिल्हा यवतमाळ. शेख अझहर उर्फ शूट शेख अकबर, वय पंचवीस वर्ष, राहणार अब्दुल रहमान कॉलनी, उमरखेड, जिल्हा यवतमाळ. तीन रितेश महेंद्र तिवारी, वय बावीस वर्ष, राहणार विडूल, तालुका उमरखेड, जिल्हा यवतमाळ. हा चोरी करणे, जीवाने ठार मारण्याचा प्रयत्न करणे, दुखापत करणे, दुकान जाळून नुकसान करणे तसेच जातीय तेढ निर्माण होईल अशा प्रकारचे गुन्हे केले आहे. त्यावरून त्याच्यावर वेळोवेळी प्रतिबंधक कार्यवाही करून त्याचे वर्तणुकीत सुधारणा झाली नाही. त्यामुळे पोलीस स्टेशन उमरखेड तडीपार प्रस्ताव क्रमांक पाच ऑब्लिक दोन हजार चोवीस, दोन ऑब्लिक दोन हजार चोवीस आणि तीन ऑब्लिक दोन हजार चोवीस कलम छप्पन्न एक अ मपोका अन्वये माननीय उपविभागीय दंडाधिकारी साहेब उमरखेड यांच्याकडे सदर इसमाचा तडीपार प्रस्ताव पाठवला होता. दिनांक दोन एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी माननीय उपविभागीय दंडाधिकारी साहेब उमरखेड यांनी सदर इसमांना एक वर्षाकरिता यवतमाळ व जिल्ह्यालगतच्या नांदेड, वाशिम, हिंगोली या तीन जिल्ह्याच्या स्थळ सीमेतून हद्दीपार तडीपार हद्दीतून तडीपार केलेबाबतचा आदेश काढल्यावरून सदर इसमास पोलीस निरीक्षक शंकर पांचाळ यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक सागर इंगळे, पोलीस शिपाई सोळा बावन्न टेंभरे यांनी सदर इसमास बाहेर जिल्ह्यात सोडण्याकरिता ताब्यात घेतले आहे. सदर कारवाई यवतमाळ पोलीस अधीक्षक डॉक्टर श्री कुमार चिंता साहेब, माननीय अप्पर अधीक्षक श्री पियुष जगताप साहेब, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री हनुमंत गायकवाड सा पोलीस निरीक्षक शंकर पांचाळ यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक शिंदे, पोलीस स्टेशन उमरखेड डीबी प्रमुख पोलीस उपनिरीक्षक सागर इंगळे, पोलीस शिपाई सोळा बावन्न टेंभरे यांनी यशस्वीरित्या पार पाडली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.